निसर्गाच्या कुशीत वसलेलं जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेलं माथेरान आता ऐतिहासिक बदलाच्या उंबरठ्यावर उभं आहे. सुप्रीम कोर्टानं दिलेल्या आदेशानुसार माथेरानमध्ये हात रिक्षा ओढण्याची अमानवीय प्रथा बंद करण्याची दिशा स्पष्ट केली आहे. गुजरातच्या केवडिया मॉडेलवर पुनर्वसन करता येईल का, याबाबत महाराष्ट्र सरकारनं दोन आठवड्यात अहवाल सादर करावा असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलेत. माथेरानमध्ये अजूनही अनेक हातरिक्षा चालक आजही शारीरिक मेहनतीवर पर्यटकांची वाहतूक करतात. मानवाला मानवानं ओढण्याची ही प्रथा अनेक वर्षांपासून टिकून आहे. मात्र या प्रथेला आता पूर्णविराम मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं यावर कठोर भूमिका घेतली असून सर्व चालकांचे पुनर्वसन ई रिक्षा स्वरूपात करता येईल का याची तपासणी करण्याचे आदेश दिलेत. माथेरानमध्ये ई रिक्षा पायलट प्रोजेक्ट अंतर्गत वीस हातरिक्षा चालकांना ई रिक्षा परवाना देण्यात आलाय. पर्यटकांनी या पर्यावरणपूरक रिक्षांचं स्वागत केलंय. मात्र एकूण चौऱ्याण्णव परवानाधारकांपैकी उर्वरित चौऱ्याहत्तर चालकांनाही ई रिक्षा चालवण्याची संधी मिळावी यासाठी श्रमिक हातरिक्षा चालक मालक संघटना गेल्या काही वर्षांपासून संघर्ष करते. अश्वपाल संघटनेनं याला विरोध केला असून हा वाद थेट सुप्रीम कोर्टात गेलाय. ॲडव्होकेट कॉलिन गोन्साल्विस यांनी श्रमिक संघटनेची बाजू प्रभावीपणे मांडली आहे. केवडिया गुजरात येथे उभारण्यात आलेल्या Sardar Vallabhbhai Patel Statue of Unity या प्रकल्पामुळे पर्यटनाला चालना मिळाली आहे. तेथील महिलांना ई रिक्षा खरेदी करून भाडेतत्वावर चालवण्यास देण्यात आल्यात. हा यशस्वी मॉडेल माथेरानमध्ये लागू करता येईल का याची पडताळणी करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले आहेत. सरन्यायाधीश गवई यांनी ई रिक्षा खरेदीसाठी आर्थिक मदतीची शिफारस देखील राज्य सरकारला केली आहे.
माथेरानच्या हातरिक्षाची अमानवीय प्रथा ही कायम स्वरूपात संपुष्टात आली पाहिजे असा एक ऐतिहासिक निर्णय काल देशाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांनी दिला दिलेला आहे. त्यामुळे माथेरानच्या या श्रमिकांच्या बारा वर्षाच्या लढ्याला एक अभूतपूर्व असं यश काल मिळालं आहे. आणि सध्या चौऱ्याण्णवपैकी वीस चालकांना ई रिक्षाची परवानगी दिलेली आहे. त्यामुळे राज्य शासनाने बाकी ज्या चौऱ्याहत्तर आमचे हातरिक्षा चालक आहेत त्यांना देखील तात्काळ ई रिक्षाची परवानगी द्यावी द्यावी जेणेकरून जेणेकरून त्यांची ह्या अमानवीय प्रथेतून मुक्ती होईल.
सुप्रीम कोर्टाचा निर्णय फक्त एका शहराच्या वाहतूक व्यवस्थेचा मुद्दा नाहीये, तर मानवी प्रतिष्ठा, पर्यावरणीय संवेदनशीलता आणि पर्यटन क्षेत्राचा समतोल विकास यासाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. येणाऱ्या दोन आठवड्यात महाराष्ट्र सरकारचा अहवाल काय दिशा दाखवतो याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.